मुखदर्शन आपल्याला करता येईल, या बाप्पाचं मुखदर्शन आपल्याला घेता येणार आहे. आणि आपण बघतोय खरं तर अनेक भाविकांची गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. पहिलं दर्शन चिंचपोकळीच्या चिंतामणीचं घेण्यासाठी अनेक भाविक खरं तर आतुरतेनं वाट पाहत असतात. तोच दिवस आता आलेला आहे, आगमन सोहळ्याची ही सुरुवात. आणि दृश्य आपण बघतोय पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना सुद्धा तुम्ही घरी बसल्या आता ही थेट चिंचपोकळीच्या चिंतामणीचं पहिलं मुखदर्शन, पहिलं दृश्य आपण ही बघू शकतोय. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा सुरू झालेला आहे आणि chintamani हा राजा आपण बघू शकतोय. आणि याच चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी सुद्धा जमलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा घर बसल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीचं हे लाईव्ह दर्शन घेऊ शकताय. पहिलं मुखदर्शन आपण हे बघू शकतोय. अत्यंत सुरेख अशी ही मूर्ती. खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक असतात, ते चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. अगदी काही दिवसांवरच गणपतीचा उत्सव येऊन ठेपलेला आहे आणि आगमन सोहळा आज हा सुरू झालेला आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं हे दर्शन पहिल्यांदा आपल्याला घडतंय आणि तेच दर्शन बघण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा मोठी गर्दी जमलेली आहे, भाविक मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. ही पुढारी न्यूजची एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना सुद्धा तुम्ही घर बसल्या आता चिंचपोकळीच्या चिंतामणीची पहिली झलक ही बघू शकताय. नवसाला पावणारा अशी ख्याती अशा चिंतामणीची आहे, चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या राजाची. आणि याच चिंतामणीची पहिली झलक तुम्ही पुढारी न्यूजवर बघताय. आगमन सोहळा सुरू झालेला आहे. अगदी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत बाप्पाला आता बाप्पाचं आगमन केलं होणार आहे. ही पुढारी न्यूजची एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य, थेट लाईव्ह दृश्य आपण बघतोय. लोअर परेलमधून या आगमन सोहळ्याची सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येनं भाविक जमलेले आहेत, मोठी गर्दी त्यांच्याकडून केली जाते. चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या राजाची ही थेट लाईव्ह दृश्य आपण बघतोय. राजाचं पहिलं दर्शन घेण्यासाठी खरं तर मोठ्या संख्येनं त्याही ठिकाणी गर्दी जमलेली आहे आणि ही चिंतामणीची पहिली झलक
या बाप्पाची मानली जाते. मुंबईतला एक मानाचा गणपती म्हणून या चिंतामणीची ओळख आहे. मात्र त्या आगमनासाठी अनेक उत्सुक जर पाहायला गेलं तर सकाळपासूनच मोठ्या संख्येनं जे बाप्पा प्रेमी आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत होते. मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र ती संपूर्ण जी आशा आकांक्षा होती ती आता पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. जी इच्छा होती ती पूर्ण झालेली पाहायला मिळते. कारण चिंचपोकळीच्या चिंतामणीचा पहिला जो लुक आहे तो आता संपूर्ण जणांना पाहण्यासाठी मोकळा झालेला आपल्याला पाहायला मिळते. आणि आता chintamani जो आहे तो सध्या मार्गस्थ झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ढोल ताशांच्या गजरात हा संपूर्ण आगमन सोहळा जो आहे तो पार पडेल. मात्र या आगमन सोहळ्यासाठी पोलिसांकडून सुद्धा एक वेगळं जे नियोजन आहे ते करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळत असलेलं आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळं वेगवेगळ्या ठिकाणाहून खरं तर बाप्पाप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत आणि याचसाठी जर पाहायला गेलं तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून पोलिसांकडून सुद्धा वेगळी व्यवस्था जी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत याच ठिकाणी संपूर्ण जे बाबासाहेब आंबेडकर जो महामार्ग आहे तो बंद करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. मात्र याही गर्दीत जर पाहायला गेलं तर ॲम्ब्युलन्सला वाट करून देण्याचं जे काम आहे ते बाप्पा प्रेमींकडून सुद्धा होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आता ढोल ताशे वाजायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. जे बाप्पा आहेत ते GanpatiBappaMorya या जयघोषात आता न्हावून निघालेलं आपल्याला पाहायला मिळते.